नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. काही तास उरलेले आहेत मतदानासाठी, काही तास उरलेले आहेत आणि र जे प्रचाराची रणधुमाळी आहे तर त्यांनी वेग घेतला आहे. म्हणजे प्रत्येक नेता जो प्रत्येक पक्षाचा जो नेता आहे तो आपल्या आपल्या उमेदवारांना जिंकवण्यासाठी प्रचार करतोय प्रचार करतोय दिवसाच्या सात सात आठ आठ सभा घेतोय आता. मग ते शरद पवार जे असतील आपल्या महाराष्ट्राचे, उद्धव ठाकरे जे असतील, देवेंद्र फडणवीस जे असतील, एकनाथजी शिंदे असतील, नाना पटोले जे असतील, राहुल गांधी असतील, मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, योगीजी असतील किंवा प्रियंका गांधी असतील किंवा नाना पटोले असतील, हे सगळेच सगळे सगळे सुप्रिया सुळे असतील, अमोल कोल्हेजी असतील, हे सगळेच प्रचारासाठी उतरत आहेत मैदानात. यांनी आपले आपले मुद्दे ठरवलेले आहेत. म्हणजे जाहीरनामाही प्रसिद्ध केला. या चौदा दिवसाचा मी ॲनालिसिस सांगतोय किंवा चौदा दिवसाचा ग्राउंड रिपोर्ट सांगतोय मी फक्त. तर हे मुद्दे घेऊन येत आहेत, काही मुद्दे घेऊन येत आहेत. तर काही मुद्दे म्हणजे आपल्या राजकारणाचा किंवा आपल्या महाराष्ट्राचा स्तर इतक्या खाली घसरलाय का हे पाहून खूप वाईट वाटतंय. कारण का आपले मुद्दे काय असायचे, आपले मुद्दे म्हणजे आपल्या राज्यकर्त्यांचे किंवा राजकारण्यांचे, तर हे मुद्दे काय असायचे आणि आत्ता मुद्दे काय ठरतायत, म्हणजे मुद्दे काय असले पाहिजे होते, हाही प्रश्न आता संशोधनाचा भाग झालेला आहे. कारण यांचे मुद्दे काय, जे कोणी प्रचार करतायत किंवा जे कोणी प्रचार सभेत भाषण करतायत तर यांचे मुद्दे काय आहेत, यांचे मुद्दे वोट जिहाद, जातीयवाद, हिंदुत्व, मोमेड मुस्लिम समाज हे विरोधक हे असले किंवा एकामेकाची उनीधुनी काढणे किंवा लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला आम्ही एवढं देऊ आणि लाडक्या बहिणीला तेवढं देऊ, याशिवाय यांच्या प्रचारात मुद्देच नाही आहेत. याशिवाय जनता राहते की नाही राहत महाराष्ट्रात, याशिवाय मतदार आहेत की नाही आहेत हा प्रश्न आहे सगळ्यांनाच. म्हणजे मग ते एकनाथजी शिंदे असतील किंवा विरोधी पक्षातील काही नेते असतील, मग सत्ताधारी महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आणि हा प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला फक्त लाडक्या बहिणींचंच मतदान हवं आहे का? लाडक्या बहिणीच्या फक्त या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये लाडकी बहीणच मतदान करणार आहे का? बाकीचे जे घटक आहेत, शेतकरी असतील किंवा मजदूर असतील, नोकरदार असतील, विद्यार्थी असतील किंवा दिव्यांग असतील, वृद्ध असतील, हे मतदान करणार नाही आहेत का? हा प्रश्न आहे, मेन मुद्दा प्रश्न हा आहे. बरं, लाडकी बहीण लाडकी बहीण एकनाथजी शिंदे म्हणतायत आम्ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचा, सर्वसामान्य महिलांना मदत करण्याचा, त्यांचे प्रवक्ते असतील, त्यांचे नेते असतील, त्यांचे जे काही आमदार असतील, हे म्हणतात की आम्ही सर्वसामान्यांना मदत करतो, सर्वसामान्यांना आम्ही चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न करतोय. मला एक सांगा एकनाथजी शिंदे, ज्यावेळेला तुम्ही ही योजना जाहीर केली त्यावेळेला जे जे नियम अटी लावले ते योग्य आहेत का? कारण जी नोकरीला जाते, जी दहा पंधरा हजार ते लाखापर्यंत पगार मिळवते महिला किंवा मुलगी, तिला ते तुम्ही दीड हजार रुपये देताय आणि आता निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर एकवीसशे रुपये करणार म्हणून सांगताय. एकवीसशे म्हणजे तिला जवळपास पंचवीस हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत तिला.
मग तिला गरज आहे का? ती लाखभर रुपये पंधरा हजारापासून लाखभर रुपयेपर्यंत पगार मिळवते किंवा तिच्या नावावरती शेती एक एकर, दोन एकर, पाच एकर, दहा एकर आहे. त्या शेतीचं उत्पन्न तिच्यावरती, तिचा ऊस असेल, तिचं सोयाबीन असेल, तिच्या शेतात पिकणारं काहीही असेल तर ती तिच्या नावावरती येतं, तिच्या अकाउंट बॅलन्समध्ये येतं. मग तिला ते एकवीसशे किंवा पंचवीस हजाराची गरज आहे का? एकनाथजी शिंदेने सांगावं. परत जे महाविकास आघाडी आहे ती पण म्हणते तीन हजार देणार आहे, मग त्या तीन हजाराची गरज त्या महिलेला आहे का? की तुम्ही फक्त हे मतदान विकत घेण्याचं काम आहे? मग मतदान जर विकत घ्यायचं असेल तर बाकीचे घटकाला पण घ्यायला हवं होतं, बाकीच्या घटकांनाही पैसे देऊन तुम्ही विकत घ्यायला हवं होतं. लाडकी बहीण ही योजना आणली, लाडक्या बहीण योजनेमध्ये कुठल्या महिलांचा लाभ झाला हेही एकनाथजी शिंदेने आम्हाला सांगितलं पाहिजे. एकनाथजी शिंदे असतील, म्हणजे मी वैयक्तिक टीका कोणावरती करत नाही आहे, एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस जे असतील, देवेंद्र फडणवीस जी तर वकील आहेत, त्यांना तर नियम वगैरे सगळं बनवण्याचं अगदी म्हणजे त्यांच्याकडे कला आहे म्हणू शकतो किंवा त्यांचा अभ्यास आहे तितका. परत अर्थमंत्री अजित पवार, अजित पवार तर म्हणतात की पेन्शन जर वाढवून महिलांना दिले तर जे आपल्या महाराष्ट्राचं जे बजेट आहे तर ते बजेट कोलमड होऊ शकतं. तरी पण मग कसं काय तुम्ही एकवीसशे रुपयाची घोषणा करू शकता? बरं, लाडक्या बहिणी योजनेची गरज कुणाला आहे हेही ते ज्या महिलेला खरी गरज आहे, जी महिला त्याच्यातून वंचित नाही राहिली पाहिजे तिलाच तुम्ही वंचित ठेवलं जातंय, त्यालाच तुम्ही देत नाही आहात. परत एक शब्दही त्याबद्दल उच्चारला जात नाही तुमचा की या भाषणांमध्ये असेल किंवा या तेरा चौदा दिवसांमध्ये तुम्ही जे काही प्रचार केले, घोषणा केल्या, जे काही तुमचे जाहीरनामे जाहीर केले त्यामध्ये एकाही याच्यात दिसतच नाही आहे ते कुठे, ते कसं काय? म्हणजे तुम्ही मला एक सांगा, याच्यातून दिव्यांग महिला वंचित झाल्या राहिल्या, दिव्यांग महिलांना तुम्ही ते एकवीसशे किंवा तुमचं ते दीड हजार पेन्शन लाडक्या बहिणीची योजना मिळाली नाही, विधवांना मिळाली नाही, मग कोणाला मिळाली? जे काम करतायत, ज्यांच्या नावावरती जमिनी आहेत, ज्यांच्या नावावरती <clears throat> ज्यांच्या अकाउंट बॅलन्समध्ये लाखो रुपये आहेत त्यांना त्या योजनेचा लाभ मिळाला. म्हणजे ज्याला गरज आहे, जी विधवा, ज्या विधवेच्या विधवाच्या घरात एक दोन मुलं लहान आहेत, तिची तिला बाहेर जाऊन काम करता येत नाही आहे किंवा तिचा तिचे मिस्टर नाही आहेत, तर तिला काम करण्यासाठी स्वतःच्या जीवावरती तिला राबावं लागतं, ते करावं लागतं, तिला हातभार लावणारं कोण नाही आहे, खरी पैशाची गरज तिला आहे. किंवा एक दिव्यांग जिला ज्या दिव्यांग महिलेला दोन हात नाही आहेत किंवा एखादा हात नाही आहे, दोन पाय नाही आहेत, तिला नोकरी दिली जात नाही किंवा तिला शेतात कामालाही घेतलं जात नाही, कारण तिला ते ती त्या वेगाने काम करू शकत नाही, मग तिला पगार द्यायचा कसा, हा शेतकरी विचार करतो पहिला. इंडस्ट्रीत गेलं, एम I D सीत गेलं तरी सुद्धा तीच हालत आहे तिची, किंवा एखाद्या दुकानात जरी ती काम करायचं म्हटली तरी सुद्धा तिला ते तिथे घेतलं जात नाही, किंवा जरी घेतलं तरी तिला दोन तीन हजाराच्या वरती पगार दिला जात नाही. मग खरी गरज कोणाला याचंही उल्लेख तुम्ही या प्रचारात, सभेत किंवा तुमच्या त्या जाहीरनाम्यात करायला हवं होतं. जिला खरी गरज आहे तिला वंचित ठेवलं जाते आणि जिला नाही गरज तिला दिलं जातंय. परत तुमचे प्रचारात मुद्दे असले पाहिजे होते की आम्ही दिव्यांगांना देऊ, आम्ही विधवांना मदत करू, आम्ही वृद्धांना मदत करू किंवा त्यांना सक्षम बनवण्याचा प्रयत्न करू, रस्ते चांगले करू, शिक्षण. ज्या छोटंसं दिल्लीसारखं राज्य तुमचं, म्हणजे आपलं भारतातलं छोटंसं राज्य दिल्लीसारखं, ते शिक्षण मुला मुलींना शिक्षण फ्री करतंय, जवळपास पाच पाच वर्ष फ्री करून दाखवतंय, ते दिल देतंय, उच्च शिक्षित मुलांना मुलींना करतंय ते. मग आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यात इतकी शिक्षणाची पात्रता खाली कशी काय घसरू शकते? म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अक्षरशः पन्नासही मुलं येऊ नयेत, इतकं वाईट अवस्था. खाजगीकरण खाजगीकरण चालू आहे, खाजगी शाळांना तुम्ही प्रोत्साहन देताय, खाजगीकरण खाजगी शाळांना तुम्ही निधी पुरवताय. मग त्याच तोच निधी जर जिल्हा परिषद शाळांना पुरवलं असतं, जिल्हा परिषद शिक्षकांना सुविधा दिल्या असत्या, तर तिथं ज गरिबाची पोरं शिकली असती. खाजगी शाळांमध्ये एकही गरिबाचा मुलगा दाखवा तुम्ही शिकत असलेला. आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, बिझनेसमन यांचीच मुले शिकतात. मग हे यासारख्या योजना हव्या होत्या. दिल्लीसारखं राज्य कॉलनी क्लिनिक उघडतं, मोहल्ला क्लिनिक उघडतं किंवा दवाखाना फ्री करतं. बाहेरच्या राज्यांमधीलही लोक जाऊन तिथं ऑपरेशन्स वगैरे करून येतात. आणि आपल्या राज्यांमध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एखादी व्यक्ती एखादी व्यक्ती जर मृत पावली तर त्या मृत पावलेल्या व्यक्तीला त्याच्या घराण्यात घरातली लोक, म्हणजे त्याचा मुलगा असेल, त्याची मुलगी असेल किंवा त्याची बायको असेल, त्याची आई वडील असतील, यांना त्या पेशंटला बाहेर काढून म्हणजे त्याला त्या दवाखान्यातून बाहेर काढायला मेलेल्या व्यक्तीला वर सुद्धा ते पैसे लावतात, बिल लावतात, लाखो रुपयाचं बिल लावतात. ते लाखो रुपयाचं बिल भरल्याशिवाय त्या पेशंटला घरला नेता येत नाही. आणि याचं उत्तम उदाहरण मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळातील म्हणू शकतो किंवा मुख्यमंत्र्यांच्या पक्षातील संजय बांगर जे असतील ते कित्येक पेशंटांना मदत करताना आपण पाहिलेले आहेत की म्हणजे त्या पेशंटचा मृत्यू झाल्यानंतर ते पैसे त्या व्यक्तीकडे भरायला नसल्यामुळे ते संजय बांगर स्वतः फोन करून ते दवाखान्यात सांगतात की मी भरतो पैसे, पण ते पेशंट तेवढे त्याला नेऊ द्या तिकडे म्हणून. म्हणजे इतकी आपल्या अवस्था आपल्या राज्यातली बिकट झालेली आहे की आणि आपण म्हणतोय की पाच लाखापर्यंत आम्ही जे काही मेडिकल जे इलाज आहे किंवा ऑपरेशन्स आहेत हे आम्ही फ्री करतोय, पण कुठे करताय? मेलेल्या पेशंट, मेलेल्याच्या मड्यावरचं टाळूवरचं लोण लोणीसुद्धा खाण्याचा प्रकार म्हणतो आपण, तसा प्रकार आहे आपल्या महाराष्ट्रात. तर तो कधी बंद होणार आहे याच्याबद्दल बोलायला हवं होतं, शिक्षणाबद्दल बोलायला हवं होतं, वाहतुकीबद्दल. म्हणजे अक्षरशः लहान लहान मुलं दारू पितात, अल्कोहोल करतात आणि नशा करतात आणि एखाद्या निरपराध ह्याला व्यक्तीला मारून टाकतात आणि ते खुलेआम फिरतात, त्याच्यावरती कारवाई. पोलीस खातं आपलं इतकं बिक बिघडत चाललंय किंवा पोलीस खात्यावरती कोणाचं कोणाचं निर्बंध नाही आहेत किंवा त्यांच्यावर त्यांना कारवाई करता येत नाही कोणाला वरिष्ठांना विचारल्याशिवाय, तर त्यांना त्यांची ती परिस्थिती असेल. दिव्यांगांची परिस्थिती, दिव्यांग गरीबच आहे, दिव्यांगाला अजून राहायला घरं नाही आहे, दिव्यांगाला जर राहायला घरं असतील तर त्याच्या घरात लाईट नाही आहे, पाणी नाही आहे. कित्येक खेडोपाडी असे आहेत जिथं अजूनपर्यंत पाणी पोचलेलं नाही आहे. याच्यावरती कुठलाही उमेदवार किंवा कुठलाही नेता भाष्य करताना दिसत नाही आहे. भाषणाचं फक्त मुद्दे काय आहेत तर याला पाडा, त्याला पाडा, किंवा ते जातीयवाद करतायत, ते वोट जिहाद करतायत, ते हिंदुत्वाला साथ नाही देत आहेत, ते हिंदुत्वाबद्दल बोलत नाही आहेत, ते वोट जिहादबद्दल बोलत आहेत, किंवा मग लाडकी बहीण, इतकेच मुद्दे आहेत का? बाकीच्या मुद्द्यांवरती कधी बोलणार आहेत हे सरकार किंवा कधी बोलणार ते नेते? यांना फक्त आपली पोळी भाजून घेण्याचाच प्रकार करायचा आहे का? आपली पोळी भाजली म्हणजे आपण निवडून आलो म्हणजे झालं का? बाकीची जी जनता आहे, मग हा हे सगळे प्रश्न माझ्यासारख्या मतदाराला, माझ्यासारख्या ज या महाराष्ट्रातील राहणाऱ्या जनतेला पडणारच ना. आम जर ज्या काही भूमिका हव्या आहेत, पहिला जे पहिला ज्या लोकांची जी काही राजकारण करण्याची पद्धत होती ती कुठे आपण विसरत चाललो आहोत का? आणि जर हे जर होत नसेल तर आमच्यासारख्या मतदारांना, आमच्यासारख्या दिव्यांगांना काहीतरी भूमिका घ्यावी लागणार. आणि जर ही भूमिका घ्यावी लागत असेल तर मला म्हणजे मी वैयक्तिक भूमिका घ्यायला तयार आहे, पण पण हा मोठा आहे, या पणमध्ये खूप सारं दडलेलं आहे. तर ही भूमिका कधी घेणार आहे मी? तर निवडणूक झाल्यानंतर, मतदान झालं, इलेक्शनचे म्हणजे मतमोजणी झाली, चित्र क्लिअर झालं, कोण सत्ताधारी पार्टीने सत म्हणजे ज्यांच्याकडे मे मेरिट असेल ते सत्ता स्थापन करतील, त्यांच्यानंतर अधिवेशन होईल, पहिलं अधिवेशन होईल. त्या अधिवेशनामध्ये दिव्यांगांच्या बाबतीत काही निर्णय जर झाले नाहीत, काही निर्णय म्हणजे आमचे ठराविक जे मुद्दे आहेत, पेन्शन वाढ झाली पाहिजे, किमान सहा हजार पेन्शन झाली पाहिजे, दुसरं अंत्योदयचं, तिसरं एस टी प्रवासात लाडक्या बहिणीला तुम्ही अर्ध प्रवास फ्री देताय, म्हणजे महायुती महाविकास आघाडीमध्ये आम्ही पूर्ण एस टी प्रवास फ्री करू, तर आम्हा दिव्यांगांनाही एस टी प्रवास फ्री पाहिजे, हा तिसरा मुद्दा आहे. कर्जमाफी दिव्यांगांची झाली पाहिजे, दिव्यांगांचं आरक्षण वाढलं पाहिजे, पाच पाच मुद्दे झाले हे. सहावा मुद्दा, दिव्यांगांना नोकरीमध्ये म्हणजे खाजगी नोकरी असेल, निमशासकीय असेल किंवा शासकीय नोकरीमध्ये प्राधान्य दिले पाहिजे. दिव्यांगांना जे काही तुम्ही बाकीच्यांना ज्या ज्या प्रमाणात बाकीच्यांना देताय त्या प्रमाणात दिव्यांगांनाही देता आलं पाहिजे, दिलं पाहिजे, हे सातवा मुद्दा आहे. आणि हे सात आठ मुद्दे आहेत. हे मुद्दे जर आमचे जर पहिल्या आचार पहिल्या अधिवेशनामध्ये जर घेतले नाहीत तर मी एक भूमिका घेणार आहे. त्या भूमिके ती भूमिका कोणती असेल ही मी आत्ता सांगणार नाही, कारण त्यामध्ये थोडे बहुत बदल होऊ शकतात, पण त्या भूमिकेवर अभ्यास करायचं सुरू आहे. त्याच्यामुळे माझी एक सगळ्यांना कळकळीची विनंती असेल दिव्यांगांना, मी जी भूमिका या अधिवेशन म्हणजे जे कोणतीही पार्टी म्हणजे महायुती येऊ दे किंवा महाविकास आघाडी येऊ दे, महा परिवर्तन शक्ती येऊ दे किंवा मनसे येऊ दे, वंचित बहुजन आघाडी येऊ दे, कोणतीही पार्टी येऊ दे सत्तेमध्ये, ती सत्तेमध्ये आल्यानंतर आपल्या दिव्यांगांच्या बाबतीत काही निर्णय जर घेतले गेले नाहीत घेतले गेले नाहीत लक्षात ठेवा, तर मी एक भूमिका घेणार आहे, त्याला तुम्ही पाठिंबा द्याल का? जर तुम्ही ती पाठिंब तो पाठिंबा जर अधिक संख्येत देणार असाल, तुम्ही जर सगळे माझी साथ देणार असाल, तुम्ही जर सगळे माझ्यासोबत माझ्या मागे उभं राहायचं नाही, तुम्ही माझ्यासोबत जर तुम्ही उभे राहणार असाल तर ती मी भूमिका घेणार आहे आणि त्या भूमिकेला तुमचं प्र म्हणजे प्रोत्साहन किंवा तुमचा साथ असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, माझ्याशी संपर्क साधा आणि आपण कोणती भूमिका घेणार आहे ती हळूहळू येणाऱ्या काळामध्ये आपण ठरवूच या, चर्चेने ठरवूया आपण कोणती भूमिका घ्यायची. फक्त आपलं आता ठरलंय की म्हणजे चालायचं आहे, फक्त ते आता कोणत्या दिशेने चालायचं, कोणत्या वाटेवरती चालायचं हे ठरवण्यासाठी आपली एकी झाली पाहिजे, आपल्या सगळ्या दिव्यांगांची एकी झाली पाहिजे. आणि त्या येणाऱ्या सरकारने जर आपल्याला न्याय दिला नाही तर त्या सरकाराविरुद्ध सरकारविरुद्ध आपल्याला उभं राहायचं आहे, ही तयारी आपल्याला ठेवली पाहिजे आत्तापासूनच. कारण या तेरा चौदा दिवसांमध्ये मला तरी कुठल्याही पक्षाचं दिसलेलं नाही आहे की दिव्यांगांच्या भल्याचं काहीतरी यांनी करणार आहेत. तर फक्त यांनी शेवटच्या दोन दिवसामध्ये महायुतीने मला तर दिसलं की राजकारण केलं दिव्यांगांचं, म्हणजे एका त्यांच्या माजी खासदारांनी दिव्यांगांच्या म्हणजे जे माजी खासदार आहेत महायुतीच्या, तर त्या लेडीज आहेत त्या, त्यांच्याबद्दल मी वैयक्तिक टीका करत नाही आहे, पण त्यांनी फक्त त्यांना त्यांचा बचाव करण्यासाठी दिव्यांगांना पुढे केलं. दोन अडीचशे दिव्यांग माझ्या सभेत होते म्हणून सांगितलं आणि त्यांना काहीतरी झालं असतं असं म्हणून ते फक्त राजकारण केलं त्यामध्ये. तर हे असं नसलं झालं पाहिजे, राजकारणापुरता दिव्यांगांचा वापर नसला झाला पाहिजे. आणि मी ती भूमिका घेणार आहे त्याचं त्याच्यासाठी तुमचा पाठिंबा असेल का, किंवा माझी जर भूमिका चुकत असेल तरी तुम्ही सल्ला द्यायला असणार आहात का, किंवा माझं काय चुकतंय काय बरोबर आहे हे सांगायला असणार आहात का, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला संपर्क करून सांगा, म्हणजे संपर्क करून सांगा किंवा ह्या कमेंट बॉक्समध्ये ज्या हे हा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पण सांगू शकता तुम्ही. तर ते माझी मी भूमिका घेतली पाहिजे का तेही सांगा, जर घ्यायला नको असेल तेही सांगा. को तुमचं जे काही मनात तुमच्या मत असेल तर ते नक्की आवर्जून सांगा आणि तुमच्या मताचं मी नक्की आदर करेन. आणि जर तुमचं वैयक्तिक तुमचं मत जर आपण जगापुढे मांडावं असं वाटत असेल मी तर तेही सांगा, तसंही करूया आपण. तुम्हाला जे काही वाटतं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. एका कमेंटमध्ये बसत नसेल दहा कमेंट करा, पण कमेंट करा आणि सांगा, कारण तुमची भूमिका मला कळू दे, तुमचाही पाठिंबा आहे की नाही मला कळू दे, तुमची साथ मला आहे की नाही कळू दे, कारण तुम्ही माझ्यासोबत उभं राहणार आहात की नाही कळू दे. समजल्याशिवाय मलाही पुढचा पाऊल उचलायला समजणार नाही. त्याच्यामुळे या सगळ्या विनंत्या करतो. आणि जे काही सरकारने या तेरा चौदा दिवसात आपली आपले विचार आहेत ते मांडलेले आहेत तर ते पटले आहेत की नाही तेही सांगा. मला तर कुठल्याही एकही विचार, कुठल्याही पक्षाचा एकही विचार पटला नाही, फक्त मला बच्चूभाऊंचा थोडा बहुत विचार पटला, विचार पटला म्हणजे ते म्हणतायत की मुद्द्याचं बोला, ज्या काही अन्यायाच्या गोष्टी आहेत, ज्या काही अन्याय होतोय, जो विकासाचा मुद्दा आहे तो धरला आहे बच्चूभाऊंनी, तो योग्य आहे. दिव्यांगांना न्याय मिळाला पाहिजे हे बोलतायत ते योग्यच आहे. द- भरपूर सारे मुद्दे मला बच्चूभाऊंचे पटलेले आहेत, पण बाकीचा एकही नेता असं बोलत नाहीये की दिव्यांगांना या गोष्टी दिल्या पाहिजेत, दिव्यांगांच्या गोष्टी दिव्यांगांना गोष्टी आम्ही या देऊ, या कोणीही बोलताना दिसलेलं नाहीये. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, त्याच्यामुळे तुमचं तुमचं मत काय आहे ते सांगा. मी भूमिका घ्यायचं ठरवलंय, त्याच्यामुळे मी भूमिका जवळपास घेतलेली आहे, पण तुमची साथ हवी आहे, ती साथ देणार आहात की नाही तेही सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.